नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तूर बाजारभाव अमरावती बाजार समिती अमरावती इथे 5361 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7325 रुपये, त्याचप्रमाणे 7162 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव नागपूर बाजार समिती नागपूर येथे 5121 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7100 रुपये, जास्तीत जास्त 7450 रुपये, त्याचप्रमाणे 7362 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. तूर बाजारभाव लातूर बाजार समिती लातूर इथे 4380 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 7251, त्याचप्रमाणे 7100 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव कारंजा बाजार समिती कारंजा इथे 2150 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 7420, त्याचप्रमाणे 7155 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, कारण व्हिडिओ बनवासाठी डेली डेली मेहनत लागते आणि तुमचा एक लाईक म्हणजेच मला बरोबर वाटते. तूर बाजारभाव सावनेर बाजार समिती सावनेर इथे 1931 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 7275, त्याचप्रमाणे 7025 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव जालना बाजार समिती जालना इथे 1924 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 7375, त्याचप्रमाणे 7150 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव नांदुरा बाजार समिती नांदुरा इथे 1180 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800, जास्तीत जास्त 7351, त्याचप्रमाणे 7311 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तूर बाजारभाव मूर्तिजापूर बाजार समिती मूर्तिजापूर इथे 620 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6730, जास्तीत जास्त 7235, त्याचप्रमाणे 6985 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव वाशिम बाजार समिती वाशिम इथे 600 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6740, जास्तीत जास्त 7100, त्याचप्रमाणे 6850 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव सिंधी सेलू बाजार समिती सिंधी सेलू इथे 503 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7200 रुपये, त्याचप्रमाणे 7080 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.